संजय गांधी निराधार योजना सर्व लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची खुशखबर आलेली आहे बघा पुढे. आणि खुशखबर अशी आहे की आता थोड्याच वेळापूर्वी वितरणाच्या संदर्भात एक पोर्टलवर मेसेज पडलेला आहे. मेसेज काय आहे संपूर्ण सविस्तर माहिती तुम्हाला सांगणार आहे. सर्वात अगोदर तुम्हाला ही माहिती आपल्या या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला देत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, आपल्याला जे आहे वितरण खूप पुढे जाईल असं वाटत होतं, परंतु आता सध्या थोड्याच वेळापूर्वी संजय गांधी निराधार योजना व इतर निराधार योजनांच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची खुशखबर पुढे आलेली आहे. आणि या संदर्भात जे आहे पोर्टलवर नेमका काय मेसेज पडला आहे तुम्हाला माहिती आहे. नेहमीप्रमाणे आपल्या चॅनलवर खात्रीलायकच अपडेट देते, आपण जे आहे खोटी अपडेट देत नाही हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे. बघा हे इथे तुम्हाला स्पष्ट दिसतोय बघा, पोर्टलवर जर गेलो आपण, हे इथं पोर्टलवर आलेला मेसेज तुम्हाला दिसतोय बघा. हा पोर्टलवर आलेला मेसेज थोडा याचा झूम जे आहे इथे मोठा स्क्रीनशॉट आपण घेऊयात आणि इथे सविस्तर लिहिले बघा काय लिहिलेलं आहे. आपणा सूचित करण्यात येते की DBT प्रणालीवर दिनांक 23 डिसेंबर म्हणजे आज आहे 23 डिसेंबर, 23 डिसेंबर रोजी रात्री 7 वाजता बघा 7 वाजल्यापासून ते 24 डिसेंबर म्हणजे उद्याच्या रात्री 8 वाजेपर्यंत पोर्टलवर लाभ वितरण करण्याची कारवाई करण्यात येणार आहे. कशाची, परत ऐका, लाभ वितरण करण्याची कारवाई करण्यात येणार आहे. तर सदर कालावधीमध्ये तुम्हाला माहिती आहे पोर्टल सक्रिय राहणार नाही. त्यामुळे याच्यात नाही क्लिअर झालं आहे की आज थोड्याच वेळापूर्वी 23 डिसेंबर रोजी आज संध्याकाळी 7 वाजल्यापासून पोर्टल बंद राहणार आणि 24 उद्याच्या तारखेपर्यंत. आता त्याच्यानंतर तुम्ही म्हणाल की सर जे आहे 25 तारखेला तर सुट्टी येईल, परंतु त्याच्यानंतर इमिडिएटली वितरण होण्याची ही अधिक शक्यता आहे. आणि त्या संदर्भात आता वितरण जर करायचं नसलं असतं तर मग अपडेट आली असती का पोर्टलवर, तर नसती. त्यामुळे लवकरात लवकर वितरण होईल आणि लवकरात लवकर सरकारने वितरण करावं. प्रचंड लाभार्थी जे आहेत या वितरणाची आतुरतेने वाट पाहत आहेत आणि ही सर्वात महत्त्वाची अपडेट तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून लवकरात लवकर देण्यात आलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात. काही अडचण असेल तुमची तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.